हाय फ्रेंड्स, आपण आज बघणार आहोत ज्ञानेश्वरीतील मंत्र प्रभाव, mantra theraphy. अनेक कुणाला आजार असतील, सतत आजारपण राहत असेल त्यांना, तर तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. खूप जास्त ज्यांना आजार असतील, एखाद्या व्यक्तीला खूप जास्त आजाराला एखादी व्यक्ती जी असते खूप जास्त आजार असल्यामुळे एखाद्या आजाराला कंटाळून जात असतात आणि त्यांना कळत नाही की आता काय करायला हवं. तर अशा वेळेस काय करायचं, तर हे सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्ञानेश्वरीतील काही ओव्यासुद्धा आपल्याला कशा मदतीला घेऊन आपण आजार बरे करू शकतो हे सुद्धा आज आपण इथे बघणार आहोत. तर हे ज्ञानेश्वरीतील मंत्रप्रभाव आपण आज इथे बघणार आहोत. तर जसं की कुणाला सांधेदुखी असणार, मणक्याचा त्रास असणार, गुडघेदुखीसुद्धा असते. तर हे झाले आजार, शुगर, BP असे अनेक आजार असतात. आता प्रत्येक आजारांचं नाव घेणे हे काही शक्य नाही आहे, कारण व्हिडिओ लांब होत जातो. तर त्यामुळेच शॉर्टकटमध्ये मी सांगते की ज्यांना कुणाला अनेक आजार असतील आणि त्यांनी त्रासले आहे, तर अशा वेळेस तुम्हाला काय करता येईल हेच आपण या. तर आपल्याला करायचं काय आहे की आपल्याला एखाद्या जे काही पॉझिटिव्ह ग्रंथ असतात, ते असं काही नाही आहे की तुम्ही ज्ञानेश्वरीच घेतली पाहिजे. जर अनेक रिलिजन्सचे लोक आहेत तर हे पॉझिटिव्ह ग्रंथ वाचले पाहिजे, जसं की बायबल आहे, धम्मपद आहे, भगवद्गीता आहे, ज्ञानेश्वरी आहे. हे जर वाचलं तर ऐकलं तर त्यांनी काय होते, पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येत असते. कारण हा सृष्टीचा नियम आहे की आपण जे बघतो, जे बोलतो, जे ऐकतो ते सत्यामध्ये येत असते. कारण ही जी काही आजची परिस्थिती आहे तर ती कुठे ना कुठे आपण जे जे काही तुम्हाला आजारसुद्धा आहे ते कुठे ना कुठे आपल्याच रिस्पॉन्सिबिलिटी न घेतल्यामुळे किंवा आपण आपल्या बॉडीची केअर न केल्यामुळे किंवा निगेटिव्ह नकारात्मक विचारांमध्ये राहिल्यामुळे ते आज तशी परिस्थिती, अनेक आजार उद्भवून बसले आहेत आणि त्या आजाराला कंटाळले आहात. तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल की जसं की सांगायचं झालं म्हणजे स्वामी सवितानंद स्वामी जे आहेत, असे अनेक स्वामी ह्या ज्ञानेश्वरीतील अभ्यास करून त्यांच्यातील काही मंत्र शोधून काढले की ह्या आजारांसाठी कुठल्या ज्ञानेश्वरीतील ओव्या उपयोगी येतात. तर ह्या ओव्या ह्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला हे सांगते की ज्ञानेश्वरीच नव्हे तर तुमचं जे काही उपासक देवता कुलदैवत असेल, ज्या अशा वेळेला तुम्हाला देवांचं नामस्मरण करायचं आहे. तर आणि त्याच देवांचं नाव स्मरण केल्यानंतर आपल्याला आनंद निर्माण होत असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आजार बरे करण्यासाठी खूप जास्त मदत होत असते. बाकी जे डॉक्टरांची इलाज चालू आहेत, मोस्ट इम्पॉर्टंट जे काही डॉक्टरांचे इलाज चालू आहेत ते सुरू राहू द्यायचे आहेत. आपल्याला पॉझिटिव्ह सकारात्मक बोललेलं वॉटर अफर्म म्हणजेच पाणी चार्ज केलेलं प्यायचं आहे. म्हणजेच I love you water, I love you जलदेवता असं म्हणून आपल्याला पाणी प्यायचं आहे. मी स्वस्थ आहे, मी निरोगी आहे, ही अफर्मेशन द्यायचं आहे. मी फिट फाईन हॅपी हेल्दी आहे, ही अफर्मेशन पाण्यामध्ये देऊन तुम्ही पाणी प्यायचं आहे. तुम्हाला खूप जास्त त्रास असेल तर तुम्ही एक स्विचवर्डसुद्धा यामध्ये मी सांगते, अश्विना अश्विना अश्विना. ज्यांना अनुवंशिक आजार आहे ते कधीच बरे न होणारे आजार असतात, असाध्य रोग त्याला म्हणतात. तर त्यासाठी हा अश्विना स्विचवर्डसुद्धा तुम्ही पाण्यामध्ये अफर्म करून प्यायचा आहे. त्यानुसार सुद्धा खूप रिझल्ट येत असतात. त्यानंतर तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. नामस्मरणाने सुद्धा खूप जास्त फरक पडत असतो. त्यांनी काय होतंय की आपल्याला देवाचे वरदान आहे की ज्या माध्यमातून आपण आपले शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि आध्यात्मिक, आदिदैविक, आदिभौतिक सगळे आजार आणि सगळ्या समस्या दूर करू शकतो. नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे, मंत्र साधनेमध्ये प्रचंड ताकद आहे. जे काही ज्ञानेश्वरीमध्ये मंत्र आहे त्यामध्ये प्रचंड सकारात्मक ताकद आहे आणि त्यामध्ये अनुभव घ्यायचा असतो. जसं की उदाहरणार्थ सांगायचं झालं तर साखर कशी लागते हे मी घसा फाडून जरी ओरडून ओरडून सांगे की ती गोड आहे, पण जोपर्यंत तुम्ही अनुभव घेणार नाही तर ते तुम्हाला कळणार नाही. की जेव्हा तुम्ही साखर खाऊन बघाल तर तेव्हा तुम्ही सांगू शकाल की हो खरंच गोड आहे. पण आत्ता मी ह्या ओव्यांचा किती फायदा होतो, याचे व्हायब्रेशन किती हाय आहेत हे जरी मी घसा फाडून सांगेल तरी तुम्हाला जोपर्यंत तुम्ही अनुभव घेणार नाही, जोपर्यंत तुम्ही म्हणून बघणार नाही तोपर्यंत तुम्हाला कसं कळणार? त्यासाठी तुम्हाला ह्यावर कार्य करावं लागेल, तुम्हाला बघावं लागेल, करून बघावं लागेल, म्हणावं लागेल. जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तर त्यामधील व्हायब्रेशन आपल्याला कळतात. हे झालं क्लिअर. त्यानुसार त्या ज्ञानेश्वरीच्या ओव्या, जसं की आपण काही अध्यायामधले ओव्या सांगणार आहोत. तर ते जर ओव्या तुम्ही म्हटले तर त्याचं काय आहे की एनर्जी याची आपल्याला ओळखता येते, त्यामधील व्हायब्रेशन ओळखता येतात. आणि जोपर्यंत हे अनुभवाचं शास्त्र तुम्ही स्वतः करून बघणार नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. कारण जन्म जर ज्ञानेश्वरांनी एक म्हटलं आहे, जन्म सहस्र ओळखीचे एक वेळा मुखाशी यावया. ही म्हणजेच काय की देवाचं मुखामध्ये नाम येण्यासाठी आपल्याला 1000 जन्म घ्यावे लागतात. श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे. आणि ज्यांना कोणाला खूप आजार असतील, त्यांनी अंथरुणात राहत असतील आणि त्यांना शक्य होत नसणार तर यूट्यूब दिलेला आहे, मोबाईल ज्यांच्या त्यांच्याकडे आहे, तर तुम्ही तुमचे रिलिजननुसार ग्रंथ ऐकणं चालू करा, ज्ञानेश्वरीला ऐका. 50 ते 100 ओव्या जरी तुम्ही रोज ऐकत गेले तर त्यामधील रिदम म्हणजे टून, व्हायब्रेशन तयार होत असतात, व्हायब्रेशन तयार होत असतात. प्रेम, त्यामधील ताकद तुम्हाला ओळखता येते, कारण हे अनुभवाचं शास्त्र आहे. आपल्याला ते म्हटल्यानंतर व्हायब्रेशन आपल्या शरीरामध्ये गेल्यामुळे त्यामुळे आपल्या पेशींना त्यांच्या माध्यमातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या पेशीमधील जे काही हळूहळू आजार आहे ते हळूहळू बरे होण्यास मदतसुद्धा असते. जसं की तुम्ही नामस्मरणाने हॅपी हार्मोन्स रिलीज करता, त्या हॅपी हार्मोन्स निर्माण होतात. आणि जे काही ह्या ओव्या आहेत, जसं की ज्ञानेश्वरीतील तुम्हाला ओव्यासुद्धा मी सांगणार आहे, तर त्या ओव्या म्हटल्याने तुम्हाला त्यामधील ताकद, त्यामधील एनर्जी, त्यामधील प्रेम तुम्हाला अनुभवता येते. कारण मी आत्ताच सांगितलं, जोपर्यंत तुम्ही अनुभवून बघणार नाही तोपर्यंत तुम्हाला कितीही सांगितलं तरी तुमचा विश्वास म्हणजेच विश्वास करायला तुम्ही तेवढे प्रॉम्प्ट राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे, अनुभवाचं शास्त्र आहे. आणि हे जेव्हा आपण पॉझिटिव्हरित्या ऐकतो, बोलतो आणि म्हणतो तर त्यामुळे एक व्हायब्रेशनची लय तयार होत असते आणि ही टोन, हे व्हायब्रेशन आपल्या पेशींना बरं करत असते. त्यासाठी आपल्याला ह्या ज्ञानेश्वरीतील 10व्या अध्यायातील 5 ओव्या आपल्याला सांधेदुखी, मणक्याचा त्रास, कंबरदुखी किंवा अनेक आजार असतील तर आपल्याला हररोज मोठ्या आवाजात 10 ते 12 वेळा आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ह्या 5 ओव्या आपल्याला म्हणायच्या आहेत आणि त्यामुळे आपले नक्कीच हे आजार बरे होण्यास हळूहळू सुरुवात होते आणि तुमचं जे काही उपचार चालू आहे त्यासुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही जे काही रिलिजनमधले असणार तर त्या तुम्हाला बायबल असेल, धम्मपद असेल, भगवद्गीता असेल, जे काही आहे, भागवत आहे, जसं की ज्ञानेश्वरी आहे, ही तुम्ही ऐकत चला, कारण सगळ्यांकडे मोबाईल आहे, यूट्यूब आहे, गीता आहे, त्याच्याने सुद्धा तुम्ही चांगल्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी निर्माण करून तुम्हाला व्हायब्रेशन हाय करता येतील. आणि आपले आजार सारखे सारखे इतरांना सांगूसुद्धा नका. आणि ज्ञानेश्वरीमधील मी त्या ओव्यासुद्धा सांगणार आहे. तर ज्ञानेश्वरीतील ओव्या मी तुम्हाला वाचूनच सांगणार आहे, कारण त्या मला पाठ नाही आहेत. कारण हे सांगणं याच्यासाठी क्लिअर आहे की काहींना होतं की मॅम तुम्ही बघितले असं होतं, तर मी तुम्हाला क्लिअर सांगत आहे की मला ह्या ओव्या पाठ नसल्यामुळे मी तुम्हाला ह्या ओव्या बघूनच सांगणार आहे. ओके, तर ज्ञानेश्वरीतील 10व्या अध्यायातील ह्या 5 ओव्या आहेत, त्या अनेक आजारांसाठी वर्क करत आहे. मी आता सांगितलं आहे की जे स्वामी सवितानंदजी स्वामी होते तर त्यांच्यासारखे स्वामींनी हे शोधून काढलं आहे. आणि ज्ञानेश्वरीतील ह्या 10व्या अध्यायामधील गुगलवर तुम्ही सर्च करू शकता, यामधील पॉझिटिव्हिटी किती आहे हे तुम्ही बघून घेऊ शकता आणि तुम्ही अनुभवूसुद्धा शकता. तर सर्वांनी ह्या मंत्र थेरपीचा वापर करायचा आहे, जे करून आपल्याला परिपूर्णरित्या आपली बॉडी हील करता येईल. आणि आपली बॉडी हील राहिली तर ऑल मॅनिफेस्टेशनसुद्धा पूर्ण करता येतील, कारण आपली बॉडी इतकी इम्पॉर्टंट आहे. हे बॉडी, माइंड, शरीर शारीरिक मानसिकदृष्ट्या इतकं स्वस्थ पाहिजे की आपण प्रत्येक गोष्ट करू शकलो पाहिजे, तेव्हाच आपण प्रत्येक कार्यसुद्धा करू शकू. यासाठी वॉटर चार्ज केलेलं पाणी पिजा आणि ह्या ज्ञानेश्वरीतील 10व्या अध्यायातील ह्या 5 ओव्या मी सांगणार आहे, त्या दररोज म्हणायला मोठ्या आवाजात 10 ते 12 वेळा तुम्ही म्हणत चला. ज्यांनी अंथरुणात आहे अशांनी सुद्धा तुम्ही ज्ञानेश्वरी ऐका, भगवद्गीता ऐका, ज्यामुळे तुम्हाला पॉझिटिव्हिटी निर्माण होणार, तसे व्हायब्रेशन सकारात्मक निर्माण होणार. आणि तुम्ही शक्य होत असणार तर ज्ञानेश्वरीतील 50 ते 100 ओव्या जर वाचून काढले किंवा ऐकले तर तुमच्या लाईफमध्ये हळूहळू चेंजेस येणार आणि लाईफ अमेझिंग बनणार आणि तुमची लाईफ सकारात्मकतेने टर्न होऊन पूर्णपणे पॉझिटिव्हिटीने भरून जाऊन तुमची बॉडी पूर्णपणे हील होणार. तर ज्यांना कुणाला सांधेदुखीचा, मणक्याचा, कमरेचा त्रास असेल किंवा काहीही आजार असतील तर ह्या ओव्या म्हणायला चालू करा. ओके, तर मी ह्या ओव्या सांगणार आहे. 10व्या अध्यायातील ज्ञानेश्वरीमधली ह्या ओव्या आहेत. नमो, पहिली ओवी आहे, नमो विशदबोधगता विद्यारविंद प्रबोधा परमा प्रेम प्रमदा विलासिया नमो संसार तमसूर्या अप्रतिम वीर्या तरुण तुर्या लालन लीला. नमो जगदाखिल पालना मंगळमणी निधना सज्जन वन चंदना आराध्य लिंगा. नमो चतुर चित्त कोरचंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार मुद्रा मंथन मंथा. नमो चतुर चित्त कोरचंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार मुद्रा मंथन मंथा. नमो सुभाव भजन भजना भवे भ कुंभ भजना विश्वोद्भुवना श्री गुरुराया. ह्या 5 ओव्या 10व्या अध्यायातील ज्ञानेश्वरीच्या दररोज जास्तीत जास्त वेळा मोठ्या आवाजात म्हणायला चालू करा आणि याचे सकारात्मक पॉझिटिव्ह तुमच्या आयुष्यामध्ये येणार, कारण हे सर्वांच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे. आणि माझासुद्धा हा अनुभव आहे की याचे खूप जास्त रिझल्ट आहेत आणि खूप जास्त प्रमाणात पॉझिटिव्हिटी असल्यामुळे आपले व्हायब्रेशन हाय होण्याससुद्धा मदत होत असते. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब कराल आणि जास्तीत जास्त लोकांना हे शेअर करा की त्यांनी ही mantra theraphy करून त्यांनी त्यांचे आजार बरे करतील आणि एक त्यांना सुदृढ आरोग्य निर्माण होणार, निरोगी आरोग्य प्रदान होणार. ओके, मस्त रहा, हसत रहा, निरोगी रहा आणि सुख, शांती, समाधान प्रदान करा. Thank you so much. God bless you.